आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
त्यामुळे आज आपल्या देशाच्या रस्त्याचा दर्जा हा अतिशय उत्तम आहे. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. तीन एकर शेतीचे मालक चौदा आणि पंधरा, आणि दुसरी आजपर्यंत मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं करून चुकलो आहे, पण अजूनपर्यंत एकही करप्शनचा आरोप झाला नाही. पूर्ण ई टेंडर आहे, ट्रान्सपरन्सी आहे. माझ्याकडे त्याचा ठेका मंजूर करून येण्याकरता गरज पडत नाही. पण एक गोष्ट मी सांगितली, काम खराब केलं की ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज आपल्या देशाच्या रस्त्याचा दर्जा हा अतिशय उत्तम आहे. आता काही गोष्टी आहेत ज्या मला माहिती नाही आपल्याकडे कशावर आपला विश्वास आहे नाही, पण आता मुंबई गोवा <laughs> आता खूप अडचणी आल्या, पण तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता शंभर टक्के पूर्ण होईल, कारण बराच रेंगाळला. एक दिल्ली जयपूर आणि मुंबई गोवा हे आमच्या डिपार्टमेंटमधले थोडेसे ब्लॅक स्पॉट आहे, त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. तीन एकर शेतीचे मालक चौदा आणि पंधरा, आणि ते समोपचाराने कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. भावाभावात भांडण, कोर्ट केसेस, त्या जमिनीचे मोबदला देता देता पुरे वाटतात, आणि म्हणून अडचणी सुटलेल्या आहेत. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये हा जो रस्त्याचा दर आहे तो एवढा वाढलेला आहे की मला असं वाटतं की नक्कीच या काळामध्ये आता रस्त्याची समस्या राहणार नाही. आम्ही तीन लाख कोटी रुपयाचे रस्ते नॉर्थ ईस्टमध्ये बांधतोय. सेवन सिस्टर जे आसाम, मेघालय, त्रिपुरा, नागालँड, अरुणाचल प्रदेश या सगळ्या भागामध्ये उत्तम रस्ते बांधतोय. तुम्हाला मी विनंती करेन की तुम्ही दोन ठिकाणी जरूर जा. एक, तुम्ही श्रीनगरला नेहमी जाता काश्मीरमध्ये, पण श्रीनगरच्या पुढे जा. म्हणजे तुम्ही जर हिमाचल प्रदेशला गेले तर मनाली आहे. मनालीवरून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागायचे. आता आम्ही अटल टनेल बांधली आहे, आठ मिनिटात जातो. आणि त्या अटल टनेलमधून बाहेर आलं की लद्दाख, लेह आणि त्याच्यामध्ये इतका सुंदर हिमालय आहे, तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत. त्या हिमालयात मी आता नऊ टनेल बांधतोय, रस्त्याचं काम सुरू आहे. तिथून आल्यानंतर लद्दाख लेह टू श्रीनगर या रस्त्यावर कारगिलच्या खाली मी आशियातली सगळ्यात मोठी टनेल आम्ही बांधतोय, ती म्हणजे झोजिला. इकडे वरती कारगिल आहे आणि तिकडनं बाबा अमरनाथचं दर्शन होतं. मायनस एट डिग्री टेम्परेचर, आताही जायला हिंमत होत नाही.